Hello everyone, welcome back again to my welcome back to episode. तर मित्रांनो, बऱ्याच प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आज भेटणार आहे की किती दिवसापासून आपल्या चॅनल व्हिडिओ येत नव्हते आणि आपण खूप दिवसापासून गायब पण होतो. तर त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आज भेटणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर, दिवस तर नाही म्हणता येणार, महिन्यापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. लास्ट आपला उज्जैनचा व्हिडिओ होता, त्याच्यानंतर गणपतीचे 2-3 तुटके मुटके व्लॉग टाकले होते मी आणि एक लास्ट व्हिडिओ आपला गिरणा डॅमचा होता. तो गिरणा डॅमचा व्हिडिओ आपण जेमतेम दिवाळीच्या पिरियडमध्ये शूट केलेला होता आणि 6 महिन्यापासून तर आपल्या चॅनलवर महिन्याला एकच व्लॉग पडत होता किंवा 2 महिन्यामध्ये एकच व्लॉग पडत होते. तर त्याला एक कारण आहे मित्रांनो, ते कारण म्हणजे आपण झालो आहे nashikला सेटल आणि आपली फॅमिली पण आलेली आहे. या हप्त्यात आपण nashikात म्हणजे पूर्णच्या पूर्ण सामान सेट केलेलं आहे आणि काही सामान जे आहे ते आपल्या मालेगावच्या बंगल्यावर आहेच, ते आपण काही दिवसानंतर तुम्हाला कळून जाणार आहे व्लॉगमध्ये. आपण घ्यायला जाणार मालेगावला पुन्हा एकदा ते सामान घेण्यासाठी, परत एक टाईम आपल्याला गाडी करावी लागणार आहे. तर इथं आपण nashikात आलेलो होतो, अजून सामान लावायचं बाकी, त्याच्यामुळे तुम्हाला कपडे वगैरे असंच पडलेलं दिसले. आणि आपण तर आता सध्या पुरता सोफा वगैरे घेऊन आलो होतो आणि बाकीचं TV वगैरे लोकल सामान घेऊन आलो होतो. तर आता बघूयात <clears throat> पुढं कसं राहतं कसं नाही. तर मेन कारण म्हणजे आपण झालो आहे nashikात सेटल, तर 6-7 महिने झाले. तर मित्रांनो, 6 महिन्यापूर्वीच आपण nashikात सेटल झालेलो होतो आणि हळूहळू आता आपली फॅमिली पण आणलेली आहे आपण आणि सामान वगैरे पण आणलेलं आहे. आणि काही ह्या महिन्यातच किंवा पुढच्या महिन्यात दादा पण nashikात येऊन लागणार आहे, त्याचं पण जॉब इकडे होऊन जाणार आहे त्याचं काम. तर असं होतो विषय 2 नंबरचा आहे. मेन म्हणजे आपल्या चॅनलला व्हिडिओ न येण्याचं कारण हेच होतं की आपलं झालं आहे nashikमध्ये सेटल आणि इथून पुढं आता आपली जर्नी कशी राहणार आहे हे तुम्हाला मी सांगून देतो आहे. मेन म्हणजे इथून पुढंची जी सिरीज जाणार आहे ती आपली लाईफस्टाईल सिरीज जाणार आहे, लाईफस्टाईल व्हिडिओ येणार आहे. ट्रॅव्हल तर थोडंफार कमी होऊन जाणार आहे. ऑल अराउंड nashik मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. मालेगाव तर तुम्ही बघितलंच आहे, आता nashik दाखवण्याची बारी आलेली आहे. nashikनंतर पुढचे जे सिरीज आहे, तुमचा रिस्पॉन्स जसा राहील तसे आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडत जातील आणि चांगले चांगले व्हिडिओ, चांगले चांगले कंटेंट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. तर अशीच आतामध्ये खूप तुम्ही मला साथ दिलेली आहे, तुमच्यामुळे आपले चॅनल मॉनिटाईज पण झालेले आहे. आणि इथून पुढची जी सिरीज जाणार आहे तुमच्याकरता मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवायला उतरलो आहे, कारण की मी हा जो मधला 6 महिन्याचा पिरियड आहे, ह्या 6 महिन्याच्या पिरियडमध्ये मी खूप Downfallमध्ये होतो आणि अजून पण डाऊनफॉलमध्येच आहे. थोडंफार आता आपल्यामध्ये थोडंफार डिप्रेशन आणि तर मित्रांनो 6 महिन्यापासून आपण पूर्णच्या पूर्णपणे डिप्रेशन आणि डाऊनफॉलमध्ये होतो. तर हळूहळू आपल्याला बाहेर यायचं आहे त्याच्यातून आणि आपली एक नवीन सुरुवात जी आहे ती करायची आहे. तर याच्या आधी तुम्ही बघितलं असेल आपल्या चॅनलवर डेलीच्या डेली व्हिडिओ पडायचे. आपल्या चॅनलवर आता 6-6 महिन्यामध्ये व्हिडिओ पडायला लागले आणि चॅनल डेड होण्याच्या याच्यावर यायच्या आधीच आपण चॅनलला जपणं पडणार आहे.
तर इथून मागं तुम्ही मला खूप म्हणजे खूपच साथ दिलेली आहे. तुमच्यामुळे माझे चॅनल एकदम चांगल्या चांगल्या प्रकारे मॉनिटाईज झालेलं होतं आणि झालेलं होतं म्हणजे काय झालेलं आहेच. आणि काही दिवसानंतर आपल्या चॅनलमध्ये अर्निंग पण चालू होऊन जाणार आणि खूप सारे बदल करणार आहे आपल्या चॅनलवर. आणि मेन म्हणजे आपला आयफोन जो होता तो आयफोन नाही, आता सध्या आपल्याकडे रेडमीचा फोन आहे.
बाहेरची लाईट लावून डफू दे.
तर सध्याला आपल्याकडे रेडमीचा फोन आहे आणि रेडमीच्या फोनवरून आपण व्लॉगिंग करणार आहे काही दिवसांसाठी. आणि तुमचा सपोर्ट राहिला तर बघूयात पुढं गेल्यावर आपल्या याच्या चॅनलमध्ये आपल्या व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये चेंजेस पण येणार आहेत. तर असो, हा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे आणि इथून पुढची जी सिरीज आहे ती एकदम नवीच्या नवी सिरीज येणार आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर इथपर्यंत खूप सपोर्ट केला आहे, इथून पुढं असाच सपोर्ट दाखवा. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, व्लॉग नंबर 1 नंबरमध्ये आणि आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching, bye.